नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द येथील नवजीवन माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीत सन दोन हजार ते दोन हजार एक या वर्षात शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी तब्बल चोवीस वर्षांनी एकत्र आल्याचं बघायला मिळाले. या माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात सर्व माजी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी उत्स्फूर्त सहभाग घेत आपापले अनुभव सांगितले. विशेषतः तब्बल चोवीस वर्षानंतर मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. तसेच सर्व शिक्षक स्टाफही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होता. या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करण्यात आले. सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. तसेच या कार्यक्रमानंतर डीजेवर ठेका धरत सर्व माजी विद्यार्थ्यांनी आनंद लुटलाय. या कार्यक्रमासाठी वर्गशिक्षक D N More sir, Bhadange sir, Rohkale sir, Jadhav sir, Gagare sir, Aher N T sir, Annasaheb Kshirsagar, Ranganath Gagare, माजी विद्यार्थी संदीप क्षीरसागर, एकनाथ गागरे, योगेश शिंदे, नंदन भोर, शांताराम गागरे, बाबासाहेब गागरे, मेजर दीपक जाधव, चेअरमन संजय भोर, नंदू बिडकर, किसन देशमुख, विनोद वाडेकर, आशाबाई निगुट, रोहिणी आवटी, जयश्री जाधव, सविता गागरे, सुंदर रहाणे, अर्चना साळवे, बबई बर्वे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय भोर यांनी केले, तर सूत्रसंचालन पुंजाहरी बाचकर यांनी, तर आभार संदीप क्षीरसागर यांनी मानले. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.